सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कांद्याचं उत्पादन शेतकऱ्यांनी केल्यानंतर त्यांना योग्य बाजारभाव मिळणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तो कांदा योग्य वेळी मार्केटमध्ये जाणे सुद्धा आवश्यक आहे. अशा परिस्थितीत आपण पिकवलेल्या कांद्याला योग्य भाव जर मिळत नसेल तर आपण त्याची साठवणूक योग्य प्रकारे करून भविष्यात जेव्हा त्याचे भाव वाढतील, त्याचबरोबर त्याची जेव्हा आवक मार्केटमध्ये कमी असेल तेव्हा आपण तो विक्रीला आणू शकतो. त्यामुळे कांदा टिकवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे प्रकारचे प्रयोग या ठिकाणी करावे लागतात. पहिले कांद्याच्या जे सालटा असतात वरचे छिलका, ती काढून घेऊन त्याची व्यवस्थित साठवणूक करावी लागते, जेणेकरून दीर्घकाळासाठी आपल्याला कांदा या ठिकाणी साठवण करता येईल. त्याचबरोबर कांद्यामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळे त्याचा वापर अनेक लोक करीत असतात, परंतु त्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्याचे बाजारभाव या ठिकाणी कमी झालेले असतात व कांदा ही फार नाशवंत वस्तू असून त्याला थोडंसंही आपलं नियोजन चुकलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. त्यामुळे आपण योग्य ती काळजी घेऊन वेळेवर त्याची निगा राखून आपलं जे उत्पन्न आहे ते वाढवू शकतो. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असेल तर यूट्यूबला च्या चॅनलवरील व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.